सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणार आपल्या हक्काचं व्यासपीठ मार्च ट्वेंटी फोर न्यूज प्रतिबिंब समाजच पत्रकार किशोर रुपारेल यांना धमक्या देऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोषींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी खामगावातील पत्रकार वतीने दिनांक जून चोवीस उपविभागीय अधिकारी यांच्या एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली यावेळी निदर्शने करून घटनेचा निषेध देखील नोंदवण्यात आला दरम्यान तहसीलदार अतुल पाटोळे यांनी निवेदन स्वीकारले खामगाव प्रेस क्लबचे ज्येष्ठ पत्रकार दैनिक लोकप्रचारचे संपादक काका रुपारेल यांच्या कार्यालयावर काही महिलांनी जाऊन त्या ठिकाणी त्यांना धमकवण्याचा प्रयत्न केला ज्या ज्या महिला ज्या संस्थेत काम करत होत्या त्या म त्या संस्थेतील शिक्षिका त्या महिला आहेत त्यांनी जाऊन त्या ठिकाणी सांगितलं की आमच्या संस्थेचे अध्यक्ष यांच्या विरोधात आपण का बातम्या छापता आणि यानंतर आपण आमच्या संस्था अध्यक्षकाच्या विरोधात बातम्या छापू नये आणि आपण जर त्यांच्या विरोधात बातम्या छापल्या तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ आणि तुम्हाला चांगला धडा शिकव शिकवल्याशिवाय राहणार नाही अशा धमक्या त्या ठिकाणी दिलेल्या एकंदरीत पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याकरता त्या संस्था अध्यक्ष महिलांचा वापर या ठिकाणी केलेला आहे आणि पत्रकार कायद्याला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न केला आहे पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केलेला आहे याच्या विरोधात या घटनेचा निषेध करण्यासाठी खामगाव प्रेस क्लबचे व खामगाव शहर व ग्रामीण परिसरातील सर्व प्रेस क्लबच्या संघटना मिळून आम्ही या ठिकाणी पत्रकार बांधवांनी मिळून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे आणि या दोषींवर कठोरात कठोर कटौर कारवाई झाली पाहिजे त्यांना पत्रकार कायद्यानुसार कठोर शासन झालं पाहिजे त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे अशी मागणीचं निवेदन आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्य मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब तसेच या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक व उपविभागीय अधिकारी यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे निवेदन देताना खामगाव प्रेस क्लब अध्यक्ष किशोर भोसले सचिव अनिल खोडके अशोक जसवानी नितेश मानकर यांच्यासह खामगावातील व ग्रामीण भागातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक